शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा प्रभाग क्रमांक चोवीसमधील प्रवीण उर्फ बंटी तिबमे यांच्या प्रयत्नातून महाशिवरात्री निमित्ताने श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरातील रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी नगरविकास विभागाकडून दिलेल्या निधीतून आणि शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब शिवसेना सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक चोवीसमधील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर गजानन क्लास एन आठ सेक्टर येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर पार पडले शिवसेना महानगरप्रमुख तथा प्रभाग क्रमांक चोवीसचे माजी नगरसेवक प्रवीण उर्फ बंटी तितमे यांनी प्रभागातील विविध रस्त्यांच्या कॉंक्रिटीकरणासाठी राज्य शासनाच्या नगरविकास विभागाकडून निधी मिळविला आहे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब आणि शिवसेना सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी साहेब यांच्यामुळे आणि प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये अनेक विकासकामे चालू आहेत महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर एन आठ सेक्टरमधील रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामाचे भूमिपूजन परिसरातील नागरिकांच्या हस्ते करण्यात आले गेल्या पंधरा वर्षापासून रस्ता कॉंक्रिटीकरण करण्याच्या मागणीला यश मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत प्रवीण तिर्मे यांचे आभार मानले. परंतु या सेक्टरमध्ये मध्ये जे चोवीस विचार कामको का चूज मध्ये कोणी लक्ष दिलेलं नाही परंतु आता आम्हाला ही गॅरंटी होती की हेतील आणि काम पूर्ण करून जातील. आणि आम्हाला त्यांना धन्यवाद आहे. भर देते की त्यांनी आमचं काम जोरांनी आणि मनावर घेऊन स्वच्छ व्यवस्थित करताय त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद माझं एकच म्हणणं आहे की त्यांनी ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन ही वेगवेगळी वेग करून द्यावी आम्हाला निवेदन सिद्धेश्वर मंदिर ते औदुंबर चौक असा जो काही रस्ता होता गेल्या पंधरा ते वीस वर्षाची लोकांची मागणी होती कारण आपण बघू सिडकोतील सगळे जे आहेत गरज आले आहेत खाली आणि रस्ते झाले आहेत वरती म्हणजे अशी भयानक परिस्थिती होती पण आता कॉन्क्रीट रस्ता करून आपण तो प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणार आहोत तसंच जे काही ताईंनी किंवा बाकी भावनेवर सगळ्यांनी जाईल रेनेज लाईनचा विषय तर आपण बघू आत्तापर्यंत दोन ते अडीच कोटीच्या लाईन या पूर्णप्रभाग चोवीसमध्ये टाकून झाले आहे व नवीन आपण काही आता लाईन मंजूर केलं आहे त्यामध्ये मलनिसर्गा जेवढा राईज लाईन बाकी असतील ते कुठलाही प्रश्न मार्गे राहणार नाही सगळे प्रश्न आपण मार्गी लावू व यानंतर अजून भरपूर जे रस्त्यांचे कॉन्क्रीटकरांचे उद्घाटन हे आपण लवकरच करणार आहोत कारण आपले राज्याचे मान्य उपमुख्यमंत्री मान्य एकनाथजी साहेब तसेच या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे या सर्वांच्या सहकार्याने आत्तापर्यंत चांगला असं विकास कामं करण्यासाठी आपल्याला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे व कुठल्या प्रभागात बघू आपण काम नाही पण आपल्या प्रभागात रोज आठ दिवसांमध्ये दोन उद्घाटन तरी आपण करत आहोत तर या सगळ्या नागरिकांच्या आशीर्वादामुळे हे आपल्याला शक्य झालं आहे तर मी इथे उपस्थित सर्व माता भगिने असतील सर्व ज्येष्ठगण असतील सर्व शिंदे मित्रमंडळाचे पदाधिकारी असतील या सगळ्यांचे आभार मानतो व महाशिवातीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद महाराष्ट्र यावेळी शिवसेना पदाधिकारी तसेच परिसरातील पुंडलिक चौधरी रवी जाधव अनिकेत भागवत दुर्गेश चौधरी संतोष निकम दिनेश कडवे पांडुरंग कडवे संतोष खुड्डे योगेश जाधव संजय पाटील शरद जाधव प्रवीण बनकर शिवाजी खैरे संकेत भागवत मंगला क्षीरसागर शुभम पवार महिला वर्गासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज टुडेसाठी विशेष प्रतिनिधी नाशिक